पाचशे लोकांनी आम्ही अठ्ठावीस हजार कापल्यात कापल्यात का, का नाही तो इतिहास असा आहे सा साहेब पेशवा इंग्रजांना हटातच नव्हता काय करायच आणि आमचं गडी गळ्यात गाडग पाठी मग पेसाठी लाज राखणार कपडा पण लट गबगबीत गब गडी इंग्रज म्हटले इ शिळ खात अंगाओ कपडा नाही पण गबगबीतच आहेत <laughs> यांच सैन्य जर बनवलं तर बुक्काच होईल <laughs> म्हणून इंग्रजाने आम्हाला सगळ्यांनी एकत्र केलं सांगितलं चांगली चांगली कपडे घालायला देतो शस्त, शस्त्र शस्त्र चालवायला देतो खायला देतो आपली माणसं म्हटली एवढं कौतुक आमचं कोणी केलं नाही काय करायचं ते सांगा <laughs> असं कवचुकांच कोणी केलं काय करायचं ते सांगा इंग्रज म्हटले पेशवा मारायचा आहे काय म्हणा आमच्या लोकांनी हे आमच्या हाताचा मळ <laughs> आहे म्हटलं आणि खरं ठरलं का नाही अकरा फलटणी तयार केल्या त्यांचा पेशव्यांचा सेनापती नदीचं पाणी देवाला फेकत होता आम्हाला विजय मिळू दे म्हणून ना आमची माणसं तलवारीला धार देत होती देवाला पाणी घालून कधी युद्ध जिंकता येते का तलवारीने का आपली अठ्ठावीस हजार घटनेचा नाद केला तर ब्याला ठेवणार नाही ना हा इशारा डिप्याच्या वतीनं आम्ही देतोय आमचा श्वास आहे घटना आमचा अस्तित्व आहे घटना आमचा जीव आहे घटना ती घटना जर रद्द करण्याचा विचार स्वप्ना सुद्धा आणू नका सुद्धा शिल्लक राहणार नाही